महाडमध्ये परमिट रूम व बार असोसिएशन उतरली रस्त्यावर. राज्य शासनाच्या अन्यायकारक मद्यकर वाढीच्या निषेधार्थ सोमवारी राज्यभरातील सर्व परमिट रूम व बार व्यावसायिकांनी एक दिवसांचा कडकडीत बंद पाळल्याचं दिसून आलं. या बंदला महाड, बिरवाडी, पोलादपूर परमिट रूम व बार असोसिएशननं देखील उत्स्फूर्त पाठिंबा देत शासनाच्या या निर्णयाचा तीव्र निषेध केला. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात विविध बार व्यावसायिकांनी एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रांत कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. यावेळी शासनाच्या जाचक करवाढीचा निषेध करून आपल्या मागण्यांचं निवेदन प्रांत कार्यालयात सादर करण्यात आलं. या आंदोलनात महाड, पोलादपूर, बिरवाडी परमिट रूम व बार असोसिएशनचे अध्यक्ष सुनील अग्रवाल, कार्याध्यक्ष राजेश गायकवाड, उपाध्यक्ष साहिल पार्टी, सचिव अमोल कळमकर, खजिनदार राकेश पुजारी, सदस्य सचिन पवार आदी पदाधिकारी आणि बहुसंख्य बार व्यावसायिक उपस्थित होते. यावेळी सुनील अग्रवाल आणि श्री गायकवाड यांनी आपल्या भावना माध्यमांसमोर व्यक्त केल्या.
आम्ही जे आमचा बार असोसिएशन आहे, शासनाला आम्ही महसूल देतो. शासनाने शासनाने सुरुवातीला आम्हाला सरचार्ज लावला दोन टक्के, तो पाच टक्के व्हॅटमध्ये रूपांतर केलं. आता पाच टक्के तर दहा टक्के केलं, आता पंधरा टक्के नूतनीकरण फी केलं आणि साठ टक्के हे एक्साइज उत्पादन शुल्क होईल लावलेलं आहे. शासन आमच्याकडनं वारंवार मागण्या करतंय. दुसरी गोष्ट आहे, आम्हाला धाब्यावरील संपून टाकलेला आहे. तो मी सुरुवातीला तीन तीन लाख रुपये व्हॅट भरत होतो, आता चाळीस हजार व्हॅट भरतोय. कारण काय, आमच्याकडे ग्राहकच येत नाही. लोक काय करतायत, जाऊन धाब्यावर दारू पितायत, चॅनल दारू पितायत. आणि शासन महसूल पाहिजे तो शासन तिथं लक्ष देत नाही. शासन लक्ष देते धाबा हॉटेल बारवाल्यांकडं. मग तुम्हाला टॅक्स पाहिजे ना, म्हणजे धाबे चाललेले आहे, चायनीज चाललेले आहे, तिथं लक्ष द्या ना. आणि आमच्यावर वारंवार तुम्ही टॅक्स का लावता? आमचं कंबरडं मोडलंय, आम्हाला धंदा करणं अवघड होणार आहे भविष्यामध्ये.
जाचक अटी लावून त्यांना त्या टॅक्समध्ये गुंतवून ठेवायचं आणि अनधिकृत धंदा करणाऱ्यांना मोफत वाट द्यायची मोकळी. त्याच्यामुळं त्यांच्या आणि आमच्या दरामध्ये खूप मोठी तफावत दिसते, जी ग्राहकांना दिसते. आणि आज आमचे एवढं परमिट रूम, आम्ही एवढा इन्व्हेस्टमेंट करून आम्ही परमिट रूम थाटतो, परंतु त्याच्यामध्ये मार्जिन नाही तर खर्च सुद्धा भागत नाही, अशी परिस्थिती आहे. फक्त दिसणाऱ्याला असं दिसतंय की हे परमिट रूम एवढे मोठे आहेत, परंतु त्याच्यामध्ये खर्च सुद्धा भागत नाही. आणि शासनाची ही जी दरवाढ लावलेली, ही जाचक जो दरवाढ लावलेला आहे, त्याच्यामुळे शासन नेहमी आम्हालाच चेपतंय आणि आम्हालाच आणखीन विचारतंय की तुमच्याकडनं महसूल कमी आलाय, महसूल कमी आलाय. त्याच्या महसूल कमी होण्याच्या वाटा जर का शासनाने रोखल्या तर निश्चितपणाने अधिकृतपणे परमिट रूमचा महसूल त्यांना अजून वाढीव दिसेल. फक्त त्यांनी त्या वाटा रोखल्या पाहिजेत आणि आमच्यावरती नुसत्या जाचक अटी टाकून आम्हाला बांधून ठेवण्याचं काम जे शासन करतंय ते काहीसं कमी केलं तर निश्चितपणे शासनाच्या महसूलवरती चांगला परिणाम होईल आणि शासन ते आणखीन आमच्याकडून चांगल्याच पद्धतीने महसूल जमा करू शकेल. फक्त शासनाने त्याचा विचार करायला पाहिजे की नक्की वाट चुकते कुठं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.